नमस्कार, योगेश टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये सगळ्यांच्या मनपूर्वक स्वागत. पुण्यापासून कोकण दर्शन करायचं दोन दिवस, काही हरकत नाही. एकदम अल्प दरामध्ये तुम्हाला ही संधी घेऊन आलो आहे. फक्त आठ हजार रुपये चार व्यक्ती आणि अकरा हजार रुपयात सहा व्यक्तींकरिता ए सी कार असणार आहे. तुमच्या घरापासून ते घरापर्यंतचा प्रवास, सुरक्षित प्रवास, टोल, पार्किंग, एंट्री फी सगळं काही याच्यामध्ये सम समाविष्ट आहे. राहणे, नाश्ता, जेवण हा मात्र तुम्हाला स्वइच्छेने करावा लागणार आहे. बीचपासून फक्त शंभर मीटरवर अगदी जवळच आपण होमस्टेमध्ये रूम्स अवेलेबल करून देतो. पुणे ताम्हिणी घाटमार्गे हरिहरेश्वर, श्रीवर्धनचा आरावी बीच, कोडवलीचं कोस्टल रोड, शेखाडी व्यू पॉईंट, सुवर्ण गणेश मंदिर, रूपनारायण मंदिर, दिवेआगर येथे मुक्काम, त्यानंतर वेळास कोस्टल रोड, वेळास बीच, आडगाव, मुरुड जंजिरा सध्या बंद आहे, पण हा आपण दुरून दाखवतो. आणि ही सर्व सहल दोन दिवस एक मुक्कामासहित फक्त आठ हजार रुपये चार व्यक्तींकरताय. तर आजच कॉल करा शहात्तर वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो ऐंशी या क्रमांकावरती.